नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे की पाथर्डी येथील एका अल्पसंख्याक समाजाची अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर शारीरिक व मानसिक अत्याचार करणाऱ्या नराधम विठ्ठल खाडे व साथ देणाऱ्यांना कठोरात कठोर कारवाई करून पीडित अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी साहेबान जहागीरदार, डॉक्टर परवेज अशरफी, सनाउल्ला खान, सिराज काझी, अवेज काझी, शेख शहनवाज, अरबाज शेख, आरिफ पठाण, अफरोज सलीम, शाह फैसल, आमिर खान, सय्यद अकबर आदी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज उपस्थित होता.
गेल्या दोन दिवसापूर्वी पाथर्डी तालुक्यामध्ये एका छोट्याशा गावामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली. एक अल्पवयीन मुलीसोबत अत्याचार अन्याय झाला आणि ज्या आरोपीने अत्याचार अन्याचार त्या ठिकाणी केला त्याचं नाव विठ्ठल खाडे, त्याच्या मुसक्या पोलिसांनी आवळलेले आहे. त्याला पोलीस कोठडी सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. तीनशे शहात्तर प्रमाणे त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. पॉस्को सुद्धा त्यामध्ये दाखल झालेला आहे. परंतु मुलीचे जे परिवारचे जे लोक आहे, पीडित कुटुंबियांना वारंवार गावामध्ये धमक्या देणे, त्यांच्यावरती गुन्हा हे कसं मागं घेता येईल, त्याच्यावरती त्यांच्यावरती प्रेशराईज करणे, म्हणून संबंधित कुटुंब आज या अहमदनगर शहरामध्ये आले होते. त्यांच्याशी आमची गाठभेट झाली. त्यांनी सगळं विषय आम्हाला सविस्तर त्या ठिकाणी सांगितलं की शाळेला जात असताना मुलीला अपहरण करून त्याच्यावर अन्याय अत्याचार त्या ठिकाणी करण्यात आला. सर्वात प्रथम आम्ही याचा निषेध करतो आणि आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांची आम्ही भेट घेऊन त्यांना निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की संबंधित जे कोणी आरोपी आहे विठ्ठल खाडे नावाचा आणि त्याच्या मागं कोणती शक्ती आहे की ज्याच्या जीवावरती तो डायरेक्ट पीडित कुटुंबियांना प्रेशराईज करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय, याचा शोध सर्वात प्रथम आपण या ठिकाणी लावावा. निवेदनाद्वारे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की याला हे विषय हे प्रकार फास्टट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी चाल चालवण्यात यावे आणि पीडित कुटुंबियांना आणि त्या मुलीला न्याय देण्याचं काम पोलीस प्रशासनाने करावं हे आम्ही त्यांना त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पीडित कुटुंबियांना पोलीस संरक्षण त्या ठिकाणी गावामध्ये देण्यात यावं हे आम्ही निवेदन द्वारे मागणी या ठिकाणी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे पोलीस प्रशासन याच्यामध्ये कठोरपणे तपास करून पूर्ण याच्या सगळं काही समोर आणून या परिवाराला न्याय देतील असा मला विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज समस्त भारतीय प्रेमी समाजातर्फे आम्ही माननीय एस पी साहेबांना भेटलो. अहमदनगरमध्ये एक दुर्दैवी घटना घडली की एक अल्पवयीन मुलीवर अत्याचार, शारीरिक व मानसिक अत्याचार झाला. त्या अनुषंगाने त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या आरोपीला अटक करून त्याच्यावर त्याला सात दिवसाची पीसी भेटली आहे. परंतु संबंधित व्यक्ती ज्या प्रकारे हजर झाला तर याच्यावरून त्याची मानसिकता कळते आणि याच्या मागं कोणती ना कोणती शक्ती ही काम करत आहे का मुस्लिम असो किंवा कोणत्याही समाजाचा अल्पवयीन मुलींवर त्यांचं अपहरण करायचं, त्यांना त्यांच्यावर शारीरिक व मानसिक अत्याचार करायचे आणि त्यांना सोडून द्यायचा आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरच्यांना धमक्या द्यायचे की जर तुम्ही कोर्ट पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर तुम्हाला आम्ही ठार मारून टाकू किंवा तुमच्या घरच्यांना आम्ही त्रास देऊ. असे प्रकार अहमदनगरमध्ये जे आज दोन दिवसापूर्वी जे घडलंय त्या अनुषंगाने एस पी साहेबांना आम्ही भेटलो. एस पी साहेबांना आम्ही विनंती केली की संबंधित जो व्यक्ती जो आरोपी आहे त्याची पूर्णपणे चौकशी करावी, त्याच्या मागे जे जे लोक काम करतात त्यांच्या त्यांनाही आरोपी आरोपी करून त्यांनाही अटक करावे. त्या त्याचबरोबर जे कुटुंब आहे त्यांना पोलीस प्रोटेक्शन द्यावा, कारण काही आरोपीचे काही जे जवळचे लोक आहेत ते त्यांना धमकी देऊ राहिले, त्यामुळं त्यांना पोलीस प्रोटेक्शन देऊन त्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही विनंती केली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.